शिवछत्रपती चषक बुद्धिबळ स्पर्धेस विविध स्तरातून प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शंभूराजे बहुउद्देशीय संस्था, श्री रामराव शिंदे मित्र परिवार व सोलापूर चेस अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमानं तसंच सोलापूर डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशनच्या मान्यतेने आयोजित केलेल्या शिवछत्रपती चषक बुद्धिबळ स्पर्धेत खुल्या व अकरा वर्षाखालील गटात चोवीस आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त खेळाडूंसह सोलापूर शहर, पंढरपूर, मंगळवेढा, बार्शी, अक्कलकोट, माढा, माळशिरस आदी गावातील दोनशे अकरा खेळाडूंनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. या सर्व खेळाडूंनी उत्कृष्ट खेळ करत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. तत्पूर्वी स्पर्धेचं उद्घाटन जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभाग प्रमुख संतोष कुलकर्णी व महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनाचे जिल्हाध्यक्ष रामराव शिंदे यांच्यातील प्रदर्शनी लढतीने झाली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विद्यापीठ खेळाडू संतोष पाटील यांनी केलं.